नमस्कार, माझं नाव ऋषिकेश अधिकारी, पोलीस निरीक्षक, सासवड पोलीस स्टेशन. काल सासवडला एक गुन्हा दाखल आहे चोरीचा, 1/2025. त्यामध्ये गुन्ह्यातील जे फिर्यादी आहेत ते सासवडला सकाळी संगमेश्वर मंदिर येथे दर्शनासाठी आले होते. तेथून ते हडपसरला आपल्या शाळा कॉलेजसाठी निघाले असता त्यांना वाटेत जेव्हा ते तिकीट काढायला त्यांनी बॅग उघडली तर त्यांच्या बॅगेतली पर्स आणि ॲपलचं वॉच त्यांना मिळून आलं नाही. त्यानंतर त्यांनी सासवड पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली. तक्रार नोंदवल्यानंतर पोलिसांनी आम्ही आरोपीचा त्या ॲपल वॉचचा लोकेशनचा माग काढला. त्या मागावर गेला असता सदरच्या ठिकाणी ते एका ठिकाणी गेल्यावर ते वॉच कनेक्ट झालं. तो वॉच कनेक्ट झाल्यावर आम्ही त्या ठिकाणी त्या घराची झडती घेतली. सदर ठिकाणी या आरोपी आणि त्याच्याकडनं 8 मोबाईल आणि 8 लॅपटॉप हस्तगत केलेले आहेत. आरोपी अटक केला आहे, त्याला 2 दिवसाची पोलीस कस्टडी मिळाली.
आरोपीकडून अजून काय माहिती मिळाली आहे का पुढे?
आरोपीकडे आता 2 दिवसाची पोलीस कस्टडी घेतलेली आहे. त्यांच्याकडे अजून इतर कोण साथीदार आहेत त्याबाबत आमचा तपास चालू आहे.
धन्यवाद.